नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुक्यातील शरद सहकारी साखर कारखान्याच्या समोर बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांच्या टोळ्या ऊसतोडीसाठी येऊन राहिल्या आहेत. ऊसतोड मजूर म्हणून काम करणाऱ्या सचिन गोवर्धन तिडके याची बहीण विलास बाबासो फड यांना दिली आहे. ही दोन्ही कुटुंबे ऊस तोडण्यासाठी शरद कारखान्याकडे आहेत. शरद सहकारी साखर कारखान्यासमोर असणाऱ्या माळावर ही कुटुंबे राहत आहेत. बुधवार दिनांक एकोणीस रोजी सायंकाळी विलास बाबासो फड हा दारू पिऊन आपल्या पत्नी आणि मुलांना मारहाण करत होता. बहिणीच्या आरडाओरड्याने तिचा भाऊ सचिन गोवर्धन तिडके हा भांडणं सोडवण्यासाठी गेला असता संतापलेल्या विलास फड याने कोयत्याने सचिनवर हल्ला केला. हा हल्ला चुकवत असताना त्याने हात वर केले. कोयता थेट हातावर बसल्याने हाताला गंभीर जखम होऊन अठरा टाके बसले आहेत. तर दुसरा घाव डोक्यावर बसल्याने डोक्याला पाच टाके बसले. मारहाण करून विलास फड हा पळून गेला असून जखमी सचिन याला उपचारासाठी सीपीआरमध्ये दाखल करण्यात आले आहे. पण तक्रार घेण्यासाठी सीपीआर पोलीस चौकीमध्ये कार्यरत असणाऱ्या हवालदाराने टाळाटाळ केली आणि त्याला हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार देण्याची सूचना केली. त्याच्यावर उपचार केल्यानंतर आज तो हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी हजर झाला होता. रात्री उशिरापर्यंत तक्रार देण्याचे काम सुरू होते.